हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी किरण तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. हे इथं मी सकाळी उठले की अगोदर तांदूळच भिजू घातले होते, तरी सात वाजले असतील. हे एकदम साधा तांदूळ आहे, कंट्रोलचा तांदूळ आहे. डाळ पण घरचीच आहे, सोल डाळ पण नाही, ती टपराची डाळ आहे, घरीच केलेली डाळ आहे ती उडदाची डाळ. इथे मी तीन वाट्या तांदूळ आणि एक वाट्या उडदाची डाळ घेतली. दुसरं काहीच टाकायची गरज नाही, एकदम टम फुगलेलं बॅटर पण होते आणि छान एकदम लुसलुशीत आप्पे पण होतात, चिकट वगैरे काही होत नाही, फुगते तर खूपच छान. इथे मी सकाळी पण लवकरच भिजत घातलं होतं, सकाळी सात वाजताच भिजत घातलं होतं आणि रात्री काढून ठेवलं होतं. थोडंसं जाडसर काढलं की खूप एकदम सुंदर आप्पे होतात. थोडंसं जाडसरच काढलं होतं, काढून झाकून ठेवलं होतं कुकरमध्ये. बघू शकता किती छान फुगलं आहे ते, टम फुगलं होतं, कुकरभर झालं होतं. आणि मग इथं लगेच आप्पे पॅनमध्ये तेल थोडं जास्त टाकायचं कारण चिटकत नाहीत छान. ते अगोदर मी साधे मीठ टाकूनच केले होते, कारण लेकरांना तसे तसे खातात लेकरं, पण मलाही असे आवडतात. मग एक पात्र असंच काढून घेतलं मी, साधं साधं, सगळ्यांना आवडतात म्हणून. इथं माझे सकाळचे सगळे कामं झा आटपून घेतले होते मी. अंगण झाडून पाणी टाकणं, रांगोळ घा रांगोळ टाकणं, सगळे कामं आटोपले होते. फक्त आंघोळी वगैरे राहिल्या होत्या, लेकरांना शाळेत जायचं होतं म्हणून अगोदर नाश्ता करून दिला. लेकरं शाळेत पण डब्यात काहीतरी घेऊन जातात कधी कधी, कधी नेतात कधी नेत नाही, त्यांच्या त्यांच्या मूडवर आहे. मग आज नाश्त्याला काय आप्पेच होते, दुसरं काही केलंही नव्हतं. त्याच्यामुळं मग मी लवकरच कामं अगोदर सगळे आटपून घेतले, अंथरूण वगैरे काढून अंथरूण काढले, घरं झाडून घेतले, घरं पुसून घेतले, सगळे कामं आटोपले. नंतर मग आप्याच्या तयारीला लागले होते. हे बघू शकता तुम्ही किती लुसलुशीत झालेत, चिटकत पण नाहीत आणि छान होते. थोडंसं जाडसर काढलं की एक नंबरच लागतात. अशा पद्धतीने करून बघा, खूप सुंदर होतं. मग मी काय यांना आवडतात म्हणून मग टमाटर, कांदा, मिरची, सांबार एक पात्र तसं काढून घेतलं होतं. आम्ही चौघंजण असल्यामुळं आम्हाला एवढं बस होते. तीन वाट्या तांदूळ आणि एक वाटी, तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार घेऊ शकता. हे मसाल्याचे आप्पे थोडेसे लालसर होऊ द्यायचे, कारण मग भाजले जातात म्हणून.
हे पण चिटके असे चिकट वगैरे काही होत नाही. दिवस पावसाळा असो, उन्हाळा असो, हिवाळा असो, ह्या पद्धतीने केलं तर एक नंबरच आप्पे होतात. जर नाहीच फुगलं तर मग थोडंसं गरम पाणी टाकायचं. मी गरम पाणी वगैरे काही टाकत नाही, पण माझं फुगते नेहमीच. इथं मी हे पण लावून घेतले लगेच. हे पण बघू शकता किती छान झाले, लुसलुशीत नंबर एक. इथे हे खाऊ लागले.
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
हे इथे शेतीनं पण खूप आवडीनं खाल्ले होते. नंतर मग मी माझं धुणं वगैरे करून घेतलं होतं. आता बरेच दिवसापासून माझ्या साड्या राहिल्या होत्या. हे फॉलला प्रेस वगैरे करून ठेवली होती, लावूनच होईना गेल्या माझ्यानं, म्हणून आज इथं कंप्लीट करायचं म्हणून घेतलं होतं हातात. पिको पिको करून घेतला अगोदर. तीन साड्या होत्या, एका साडीचा त्या दिवशीच करून घेतला होता मी. हे दुसऱ्या तीन साड्या माझ्या करायच्याच राहिल्या होत्या, म्हणून मग आज घेतलं शेवटी मी करायला. बाहेर पाऊस चालू होता, लेकरं पण घरातच होती, त्याच्यामुळं हे पण होते आज घरीच. मग एवढं काम होऊन तरी जाते म्हणलं. आता उद्यापासून तर होतंही नाही, उद्यापासून तर सणांना सुरुवात, मग काहीतरी कामं असं मध्ये मध्ये येतेच ना. आलेल्या गिऱ्हाईकाच्या साड्या पण नाही म्हणता येत नाही. मला आवडतात म्हणा अशी कामं करायला. हे मी इथं अगोदर प्रेस करून घेतली की फॉल तेवढा अवघड पण जात नाही, व्यवस्थित होते. आणि या मशीनला तेवढी मेहनत पण लागत नाही. ही सिंगरची मशीन आहे, इलेक्ट्रिकल मशीन आहे, लाईटवर चालणारी. ही पॅडलच्या मशीननं तरी पाय वगैरे दुखतात, इथं तर तसे काही झंझट नाही. तीन साड्या होत्या मला. हे इथं लेकरांचा धिंगाणा चालूच होता. लेकरं म्हणलं की आता दिवस रात्र वळवळ करणारच. हे दुसऱ्या पण साडीला लगेच लावून घेतला. साड्यांचे फॉल लावून झाले की लगेच मी स्वयंपाक करून घेतला. माझा स्वयंपाक राहिला होता आज. कुकर वगैरे लावलं होतं मी, डाळ भात लावला होता. भाजी करायची होती मेथीची, मेथीची भाजी पण करून घेतली आणि पोळ्या पण टाकून घेतल्या. हे इथं पाहू शकता वरण भात, भाजी पोळी. हे तातून शेती आज नुसती भाजीच खात होती दोघेही बहीण भाऊ, पोळी खायचं नावच घेत नव्हते. आज थोडं लवकर लवकर आटपायचं होतं मला, एखादं तरी काम आटपल म्हणून करून घ्यायचं होतं.
हे शिती म्हणत होती, मम्मा मला वरण दे. या दोघांचं चालूच असते रडणं. वरण आणि भात पाहिजे होता तिला. अगोदर वरण टाक म्हणत होती, पुन्हा नाही म्हणत होती. हे लेकरांचं अस असं असते आमच्या इथं दिवस आणि रात्र. लगेच जेवण झाले की मी किचन ओटा वगैरे आवरून घेतला, भांडे घासून घेतले, किचन ओटा साफ करून ठेवला. हे मी सगळं रात्रीच कामं करून ठेवते. सकाळच्या नाश्त्याची पण रात्री शक्यतो तयारी करूनच ठेवते. जर काही नाश्त्याला नसेल तरच मग राहिलं, नाही तर रात्रीच तयारी करून ठेवते, मग सकाळी उठल्यावर होत नाही म्हणून. आणि उद्या जर एखादा सण असेल तर मग तुम्हाला रात्रीच करावं लागते. इथे किचन ओटा स्वच्छ पुसून घेतला, भांडे घासून घेतले होते आणि थोडंसं मोजं लेकरांचं गरम पाणी ठेवलं होतं इथं, तर त्याच्यातच थोडंसं गरम पाणी काढलं.
नाही, धुळ्याला गेलं, हे गेले की कातडच निघते.
वाजले साडेनऊ. आज करायचे मला तेवढे फॉल कंप्लीट.
इथून इकडे, इथून इकडे.
दोन तीन साड्या आल्या तर गिऱ्हाईकाच्या. बरं, कधी झोपतो तू आता?
हाय फ्रेंड्स, आता झोपतो.
हां हं.
हाय फ्रेंड्स, आता झोपतो पण झोपतो झोपतो
हां
तात्याला मम्माला काही सांगू समजते काय?
हां
तुझे गोळ्या घ्या लागते आहे की नाही?
झोपतो. लाड करते माझा मम्मा,
हां
तुझं आहे की नाही?
पण माझ्या मम्माला
हं.
काय ते डायनासोर आहे, लय मोठा
स्वयंपाक करायला पाहिजे.
हं.
प्राणी आहे ते. लयच मोठा असते.
आणि दुसरं काय करते मम्मा?
आपल्या आपल्या देशात नाही
मम्मा
हं.
ते, ते दुसऱ्या देशात आहे.
पाणी देते, जेवायला वाढते, मम्मा जेवते.
हं. हं.
टमाट्याचं ते कलर, पुढचा कलर वेगळं.
हो. त्याच्यातलंच थोडंसं गरम पाणी काढलं होतं आणि हरभरे भिजत घातले होते. डॉलर हरभरा आमच्या घरच्या शेतात असते डॉलर. डॉलरची साखर खूप छान लागते. हे इथे लेकरं बघत होते टी व्ही. हे मी चार पाच वेळा फॉल लावून बघितला, शेवटी जमलाच नाही. ते काम राहिलंच माझं. आता ते काम गेलं माझं उद्यावर. तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर तुमचे खूप खूप धन्यवाद. माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की दाबा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट शेअर नक्की करत जा. व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. हे अशा पद्धतीने मी फॉल करते. मला आज कसं फॉलचं गणितच माझं चुकलं. हिच्या चार वेळा साडीचा फॉल उकलला, शेवटी जमलाच नाही, शेवटी ठेवून दिला आणि झोपी गेले. Bye friends, thank you.